नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केला आहे. तर मी बघा चाय पिते आहे. चाय संग बघा शेव वगैरे घेतले. तर या सगळ्यांनी नाश्ता करायला. तर बघा, सगळी कामं झाली, आता निवांत बसली मी. बघा दीदी, दीदी आली. दीदी कान, तिचा कान दुखतोय अजून आमच्या. नॉर्मल नॉर्मल मळलंय झाला या. शाळेत पण दुखत आता, आता नॉर्मली दुखतोय वाटतं. बघू, संध्याकाळी तिला दवाखान्यात नेईन. सर्वांनी जेवायला.
बघा, मी रोडला चालले दुकानामध्ये पनीर आणायला.
तर बघा, दीदी जेवती मी जेवबी.
बघा, तुम्हाला रोडला मी
व्हिडिओ बघा अपलोड करते, कारण की नेटवर्क प्रॉब्लेममुळे 2 दिवसाचा व्हिडिओ टाकायला आला नव्हता. तर आज दोन्ही व्हिडिओ सोबत टाकते, म्हणजे दोन आहे मोठा केलेला 14 एप्रिलचा.
आता पनीरचं कालवण बनवते, कारण की पण झालं की नाही तवरच घरी आलो.
बटाटे भाजी बनवली आहे बघा आणि डाळ भात आहे.
Rekhabole
या जेवायला सर्वांनी. तर बघा, म्याव आमची मस्ती चालली बघा. तर बघा, गोळ्या खायच्या नाही मग कान कसं राहणार दुखायचं? ऐकायचंच नाही. मोठे मुलं झाले ना, ऐकतच नाही बाप्पाचं. त्यांची मनमानी चालती आणि दुसऱ्याला त्रास द्यायचा. मग दुखलं तर रातभर हिचा कान दुखतोय आणि मला झोप नाही. नालायक झाली नुसती. उरक जा.
कलवा.
किती हुशार, 1 वाजल्यापासून चालली आंघोळीला, 3 वाजले. जेवण 2 वेळा जेवलीस, वॉशरूम हाय का व्यवस्थित तुझा टाइम टेबल? खा पहिल्या गोळ्या खा, 3 वाजले ती.
मम्मा लाव की.
तिला पहिली फेक तिथं माझ्या इथं इथं काय करते या कांड बघू. लॅपटॉप उचलतीत ना दोघी बी येतोय घरात.
हा, दोघी घरात.
ते पहिला पसारा काढणार. ए दिदी, ए दिदी, आता का तिला त्यात ठेवते का आतमध्ये? ताटं काढते, ताटं उचल. आणि गोधड्या वगैरे व्यवस्थित ठेवा. तर मला दीदीचा आत्ताशी कान दुखायचा कमी झाला तर मला जरा बरं वाटायला लागलं, नाही तर मला लय टेन्शन होतं माझ्या पोरींना काय झालं की. त्यांना माहिती मी का टेन्शन घेते, का गं घेते तुला गं माहिती का गं व्हायची वे.
मला माहिती.
तर बघा, आता 4 दिवस आम्हाला आराम आहे. तर आता दीदी सगळं काम करणार आहे. तर दीदीची झाली आंघोळ, आता दीदी चालली क्लासला. तर मी बी जाईल, मी पण विचार केला मी पण नाही घरात बसणार, मी बी जाणार क्लासला. कारण मी जर एकदा क्लास सोडला ना झुंबाचं, पप्पा परत जाऊ देणार नाही मला, माहिती आहे ना. मग मी सकाळी पप्पाला बोललं माझी इच्छा आहे मी जाणार आहे म्हणलं. पप्पा बोलले बघ तुझी मर्जी म्हणलं. मग मी फायनली विचार केला की मी जाणार आहे, आणि कारण की मला ट्रेनर बनायचं आहे, जिम ट्रेनर म्हणजे सॉरी झुंबाच्या ट्रेनर बनायचं आहे म्हणून. कारण की आता सध्या तर पैसे कमी आहे म्हणून मी स्वतः शिकते आणि मग शिकवायचं बघणार आहे, म्हणून हा विचार केलेला आहे मी आता. झोपते कारण की 5 वाजता क्लास आहे, क्लासला जाईल आज.
तो कल आता आम्ही सुटलोय. पहिला जुंबा क्लास होता, पण आता जुंबा चेंज करून हॉलिवूड ठेवला आहे सरांनी. तर बघा, आता घरी चालली आहे. या पोरींना कलिंगड घेतलंय खायला आणि आता बघू भाजीला काहीतरी बघते. चला तर बघा, आमच्या इथं नवीन रस्ता झालेला आहे. बघा, डायरेक्ट स्टेशनवर उतरायचं आणि भाजीवाले भाजीच्या इकडे. बघा, मागे ना तयारी केली रामनवमीची चालू आहे. त्याने गाणं घेतला आहे. आता इकडे बघूया काय भाजीला. बघा, मी आली घरात तर काय मला शॉक दिलाय बघा. ते काय केलंय आमच्या चिवना. हा काय आम्ही आहे ना 100 रुपयाला घेतलाय. कसं वाटतोय ड्रेस? छान आहे ना? आणि दीदीनं केलाय तिची हे नटापाटा. चला आता स्वयंपाकाला लागा पटापटा. आज काय आम्ही आरामी, तुम्हाला करायचं आहे पटापटा उरका. आता चिव भात लावतीय. चिवनं चाय बी कॉफी बनवली ना बाळा? बघा, मी कॉफी प्यायला घेतली. दीदीचा कान लय दुखतोय. तिच्या औषध टाकलंय आणि गोळी बी खाल्ली तिनं आता. तर बघू, ती आता म्हणते मी डान्स क्लासला जाते म्हणून. तर बघू, आणि डान्स क्लासला जायला आणि तसंच तिला दवाखान्यात नेते आहे का नाही चिव दीदी? दवाखाना मागा लागला ना एकदा की लागलाच म्हणायचं, लवकर नाही जात मी. बघा, मी एकटीच घरात आहे. मला काय करमना बी. पोरी गेल्या डान्स क्लासला. चला आता जाते, दोघींना घेऊन येते पटकेने डान्स क्लासला. तर बघा, मी आता पोरींना आणायला चालली आहे. त्यांचा आता क्लास सुटेल 9:30पर्यंत. तर बघा, आता आम्ही क्लासच्या समोर उभं राहिलेलो आहे. तर बघा, दीदी समोसा घेते. चिव वैतागली. तर बघा, आम्ही चाललो आहे आणि दीदी पुढे गेली आहे दवाखाना चालू आहे का बघायला. कारण की खूप उशीर झाला आहे म्हणलं.
किती महिन्याचं तुम्ही?
आम्ही घरात आलो आहे. तर तिचा पप्पांनी कालवण टाकलं आहे. तर दीदी आता भात भाकऱ्या करेल आणि भाजी करेल. तिला बी आता दवाखान्यात जाऊन घेऊन आले. कान दुखतोय, नॉर्मली राहायला लागलाय आता, कारण की मळ खूप झाला आहे कानामध्ये आणि तिनं पाणी टाकले, त्यामुळे ते दुखतोय कान. त्या सर्वांनी बापरे, एवढी गरमी आहे ना आज सांगू शकत नाही. लय म्हणजे लय गरमी आहे. गरम वाफा निसत्या निघते ती घरातनं. काय ग दिदी? बघा नाटकं कसे चालले ती. वांग दोघींना खायचं नाही तर मार खा चाललंय.
पण दिलंय.
संदेश
त्यात टाकू नको, खाते.
हे जा, तुम्हाला बी आण ना दोन बाटल्या बाहेरनं भरून जा. मानावर बघा कालवण कशाचं केलंय. यात वांग आहे बघा, शेंगदाणा चटणी. कालवण खूप छान बनवतात. गाडी आल्यापासून त्यांनी पहिल्यांदा कालवण केलं आहे. तर त्यांच्या हातलं एवढी छान चव आहे ना, मटणाचं कालवण तर खायलाच पाहिजे, मस्त लागतं. बघा, आम्ही आता रोडला आलेलो आहे. रात्रीचे 12:30 झालेले आहे. ती मी रोडला आलेलो आहे. बघा, तुम्हाला सजावट होते उद्याची रामनवमी.
मस्त सजवलं.